श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कालभैरव जयं जयंती. या कालभैरव जयंतीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कालभैरव जयंती व्रताच्या दिवशी भगवान शंकरांचे रुद्ररूप असलेल्या कालभैरवांची पूजा केली जाते. असे मानले जाते की बाबा कालभैरवांची पूजा केल्याने सर्व प्रकारचे दुःख दूर होतात. असे मानले जाते की कालभैरवांची पूजा केल्याने मनुष्याला भीतीपासून मुक्ती मिळते. कालभैरवांची पूजा केल्याने नकारात्मक शक्ती, वाईट बाधा आणि भूतपिशाच यासारख्या समस्या कधीच सामोरे जावे लागत नाही. त्यांच्यावरती कालभैरवांची कृपाही सदैव राहते. पंचांगानुसार अष्टमी तिथी म्हणजेच बावीस नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटापासून सुरू होईल, तर ती तेवीस नोव्हेंबरला संध्याकाळी सात वाजून छप्पन मिनिटापर्यंत चालू राहील. उदयतिथीनुसार तेवीस नोव्हेंबरलाच आपल्याला कालभैरव जयंती साजरी करायची आहे. आता या दिवशी आपल्याला काहीच उपाय देखील काही उपाय देखील करायचे आहेत. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकटे, अडचणी, अडथळे असतात आणि ते काही केल्या संपायचं नाव घेत नाहीत. आता संकटे येणार नाहीत असं तर होणार नाही, पण संकटाचा वेग मात्र आपण नक्कीच कमी करू शकतो. मेह मेहनतीचं फळ देखील आपल्याला पाहिजे तसं मिळत नाही किंवा आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. त्यासाठी आपल्याला घरातील दुःख, दरिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम कालभैरवाय नमः लिहायला विसरू नका. आता या कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला सायंकाळी कालभैरव बाबांची पूजा करायची आहे आणि तुमच्या इथे जवळपास जर कालभैरवांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही ही पूजा करू शकता किंवा जर जवळपास मंदिर नसेल तर आपल्याला घरीच काही उपाय व सेवा करायच्या आहेत. तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. कणकेचा दिवा, चौमुखी दिवा आपण बनवून घेऊ शकतो किंवा या चौमुखी दिवा जर कणकेचा बनवणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही पंतीमध्ये चार वाती टाकून चित्रात दाखवल्याप्रमाणे तुम्ही चौमुखी दिवा प्रज्वलित करू शकता. तर आपल्याला दुहेरी वातीची एक वात करून दीप प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारच्या आपण चार वाती या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आता आपण एक प्लेट मग घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचे आणि कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचे आणि कुंकवाने स्वस्तिक काढल्यानंतर त्यावरती आपल्याला थोड्याशा अखंड अक्षता अर्पण करायच्यात. अखंड अक्षता अर्पण केल्यानंतर त्यावरती आपल्याला हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. या चौमुखी दिव्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि या आता काळे तीळ टाकल्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. तसेच आपण जेव्हा काळे तीळ टाकत असतो तेव्हा आपण ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचं आहे. आता या दिवशी आपल्याला काही सेवा देखील करायच्या आहेत, कारण की आपण फक्त उपाय केले आणि जर त्यासोबत सेवा केल्या नाहीत तर आपल्याला त्याचा काही एक परिणाम बघायला मिळणार नाही. त्यामुळे आपण सेवा करणे देखील तितकेच गरजेचे आहे. तर आपल्याला कालभैरव अष्टकम अकरा वेळा म्हणायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने कालभैरव अष्टकम आपण अकरा वेळा म्हणावे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून श्रवण करू शकता, तरी पण चालेल. आणि आपल्याला या दिवशी कालभैरव अष्टकम हे म्हणायचं आहे आणि कालभैरव अष्टकम म्हणून झाल्यानंतर आपण ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप देखील एकशे आठ वेळा करायचा आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर जप देखील तुम्ही मोबाईलवरती लावून ऐकू शकता. आता मंत्र जप झाल्यानंतर आपण त्या अगोदरच एक अगरबत्ती देवापुढे प्रज्वलित करायची आहे. आता जेव्हा आपली पूजा होईल, सेवा होईल, त्यानंतर त्या दिव्यामध्ये जे काही तेल आहे त्यातील थोडंसं तेल आपण आपल्या कपाळाला लावायचं आहे किंवा तुम्ही थोडंसं केसाला लावलं तरी पण चालेल. आपल्या उजव्या हाताचं मधलं बोट आपल्या आपल्याला त्या दिव्यामध्ये तेलामध्ये बुडवायचं आहे आणि ते तेल आपण आपल्या कपाळाला लावायचं आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील तेल लावायचं आहे. यामुळे जर मुलावरती कोणती नजरबाधा झालेली असेल किंवा मुलांच्या मागे इडापिडा लागली असेल किंवा साडेसाती लागली असेल किंवा त्यांच्या मागे कोणतेही संकट असतील तर ती संकटं नक्कीच दूर होतात. तसेच घरातील एखादी व्यक्ती अशी असते की तिनं कोणतंही काम हाती घेतलं ते काम तिच्याने पार पडत नाही किंवा काम पूर्ण करण्यासाठी अनेक अडचणी अर्थ अडथळे येतात किंवा कुठेतरी ते काम पूर्ण होत असतं, पण आपण म्हणतो की या व्यक्तीच्या मागे कायम साडेसातीच आहे. तर अशा व्यक्तीच्या देखील आपण कपाळाला किंवा केसांना हे थोडंसं तेल लावायचं आहे किंवा अगदी तुम्ही दोन्ही कानांना थोडं थोडं तेल लावलं तरी पण चालेल. त्यानंतर आता आपण जी काही अगरबत्ती प्रज्वलित केली आहे तिची जी काही राख आहे ती राख किंवा रक्षा म्हणतो ती देखील आपल्याला आपल्या कपाळावर मधल्या बोटाने कपाळाला लावून घ्यायची आहे. आपल्याला कपाळाला ही राख लावताना आपण ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप आठ वेळा करायचा आहे आणि मग ही राख आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. विशेषतः जर तुम्हाला मंदिरामध्ये अगदी भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये हा राखेचा उपाय करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे जाऊन देखील तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे भगवान भोलेनाथांचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो, कारण की कालभैरव हे भगवान भोलेनाथांचेच रुद्ररूप आहे. तिथे जाऊन आपण अगरबत्ती प्रज्वलित करायची, अगरबत्ती लावायची आणि अगरबत्तीची राख आपण आपल्या कपाळाला लावायची आहे आणि आपल्याला मुलांच्या आपल्या मुलांच्या देखील कपाळाला ही राख लावायची आहे. तसेच यातील काही राख तुम्ही जपून देखील ठेवायची आहे. मग तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी जर बाहेर जात असाल तर अशा वेळेला ही राख लावली तरी पण चालेल. तसेच यातील काही राख आपण आपल्या घरामध्ये शिंपडायची आहे. अगदी तुम्ही फुंकली तरी पण चालेल. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये ही राख आपण फुंकायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक पूजेचा संचार होत असतो. आणि आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटत असते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते आणि त्याचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती होत असतो. आपल्या घराची, मुलांची प्रगतीही खुंटत असते. तसेच आपल्या घरामध्ये आपण बाहेरून भरपूर गोष्टी आणत असतो, त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर आता हा उपाय करून झाल्यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे.
आता हा दुसरा उपाय, आपल्याला कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत. तर एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा जर तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते घेतलं तरी पण चालेल. आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. शक्यतो तुम्ही भीमसेनी कापूरच घ्या, कारण की साध्या कापराच्या तुलनेत भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये शोषून घेत असतो. त्यानंतर आता पिवळी मोहरी देखील आपल्याला घ्यायची आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथं आपल्याला भीमसेनी कापूर, पिवळी मोहरी हे सहज मिळून जाईल. तसेच अगोदर आपण चौमुखी दिवा प्रज्वलित केला होता, या दिव्यामध्ये आपल्या आपल्याला मोहरीचं तेल हे टाकायचं आहे. आता आपण हे साहित्य घेतल्यानंतर ना आपण देवापुढे बसायचं आहे. बसताना आसन घेऊन बसायचं आहे. आसन हे काळ्या रंगाचं नसावं. आता या पंतीखाली आपण एखादी प्लेट ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये जी काही अडचणी, अडथळे, संकटे आहेत त्याबद्दल आपल्याला कालभैरव बाबांना सांगायचं आहे. मग घरामध्ये पैसा येतो पण तो स्थिर राहत नाही किंवा टिकत नाही, तर किंवा मेहनत घेता त्याचे फळ आपल्याला मिळत नाही, कष्टाचे फळे मिळत नाही किंवा मुलं सारखे आजारी पडत असतात, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, जे काही संकटे आहेत त्याबद्दल आपल्याला कालभैरव बाबांना सांगायचं आहे आणि भोलेनाथांना सांगायचं आहे. आता यानंतर ना आपण हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये आपण पिवळी मोहरी देखील टाकली आहे. आता हे प्लेट आपण उचलायची आहे आणि हा उपाय करण्या अगोदर आपल्याला मुख्य दरवाजाला उघडायचा आहे आणि तसेच ज्या काही खिडक्या आहेत त्या देखील उघडायच्या आहेत आणि ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही नकारात्मकता घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता ही प्लेट आपण सर्व घरामध्ये घेऊन फिरायचं आहे. फिरत असताना आपण ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. यामुळे आपली इच्छा देखील पूर्ण होते व आपल्या आयुष्यात येणारी सर्व संकटे, अडचणी दूर होतात. आणि हा उपाय कोण करू शकतो तर घरातली कोणतीही व्यक्ती हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तर आता आपण जो काही कणकेचा दिवा प्रज्वलित केला होता तो कणकेचा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे, जेणेकरून एखादा पक्षी हा दिवा खाऊन जाईल किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केला तरी पण चालेल. तसेच आपण कापरासोबत ज्या काही वस्तू जाळल्या होत्या त्या त्यातील जर काही वस्तू अर्ध्या राहिल्या असतील तर त्या तुम्ही झाडाखाली टाकू शकता किंवा त्या देखील तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याविषयीची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.